देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संत भगवान बाबा पुण्यतिथी निमित्त वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त आज गावामध्ये भव्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. आजपासून उद्धव महाराज चोले यांचा रामकथेला सुरुवात झाली असून नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तन सेवा संपन्न होणार आहेत. तर अठरा तारखेला भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांचे प्रवचन बारा ते चार या वेळेत होणार असून एकोणावीस जानेवारीला रक्तदान शिबिर तर वीस जानेवारीला मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन वझर आघाव येथील नागरिकांनी केले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.